जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सिडकोतर्फे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक यांच्या हस्ते करण्यात आले वृक्षारोपण. सिडकोतर्फे बुधवार पाच जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सीबीडी बेलापूर मेंबे येथील रायगड भवन समोरील मैदानावर वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विजय सिंघल, उपाध्यक्ष तथा व्यवसायिक संचालक, सिडको यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत करंजा वृक्षाची रोपांची लागवड करण्यात आली. सिडको नवी मुंबईत विविध प्रकल्प साकारत असताना पर्यावरणाचा नेहमीच समतोल राखण्याचा प्रयत्न केला आहे. याप्रसंगी डॉक्टर राजा दयानिधी, सह व्यवस्थापक संचालक सिडको, सुरेश मेंगडे, मुख्य दक्षता अधिकारी सिडको, श्रीमती शीला करुणाकरण, मुख्य अभियंता, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सिडको, दीपक हरताळकर, मुख्य अभियंता, नवी मुंबई सिडको, श्रीमती गीता सावंत, उद्यान अधिकारी सिडको यासह सिडकोतील विभाग प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पर्यावरण रक्षणाकरता जागरूकता निर्माण करणे आणि त्याबाबतच्या कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात येतो. या निमित्ताने पर्यावरण विषयक जागरूकता निर्माण करणाऱ्या कृती कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते.
आपण या ठिकाणी नवीन नवीन शहर वसवतो आणि मोठे मोठे प्रोजेक्ट करतो.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटुनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा लढत जा, थांबायचं नाही.
जागतिक पर्यावरण दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. सिडको म्हणून आपण शहराचे शिल्पकार आहे. आपण या ठिकाणी नवीन नवीन शहर वसवतो आणि मोठे मोठे प्रोजेक्ट करतो, पण हे सर्व करताना आपण पर्यावरणाचा समतोल साधणेही अत्या अत्यावश्यकच आहे. आज आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट करताना आपण एन्व्हायरमेंटची पूर्णपणे काळजी घेतो आणि कुठलाही डेव्हलपमेंट ते एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. आपला डेव्हलपमेंटही चालला पाहिजे, त्याच्यात पर्यावरणाचा समतोलही साधला पाहिजे. आपण या ठिकाणी जर बघितला, नवी मुंबईमध्ये जर सिडकोनी जो विकास काम केलेले आहे, कुठलाही विकास काम करताना पर्यावरणाची पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. त्या निमित्ताने जर हा नवी मुंबईचा शहर बघितला तर या ठिकाणी हिरवागार आहे आणि का- पर्यावरणाची काळजी पूर्णपणे घेतलेली आहे. आम्ही पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी कटिबद्ध आहोत. तसंच आपण सर्वांनी सुद्धा पर्यावरणाचे संरक्षण करावं असे आपण सर्वांना आवाहन करतो.